हम्म.
येतं ना पूर्ण हे? हा, मानोऱ्याजवळ उमरी-पोतदार नावाचं गाव आहे.
हो, येत आहे.
तिथे हे वनविभागाची एक नर्सरी आहे आणि या नर्सरीमध्ये जेव्हा इथे विहीर बोरवेल खोदली तेव्हा खोदतानाच आपोआप पाणी बाहेर यायला लागलेलं आहे. आणि मग इथे लोकांना आश्चर्य व्यक्त करलं की नेमकं काय झालं याचं कारण. तर अशाच प्रकारची एक जे ट्यूबवेल आहे ती कान्हाळगावला आहे आणि ती आर्टिझन वेल आहे. ही सुद्धा आर्टिझन वेल आहे. आणि कान्हाळगाव ते उमरी-पोतदार हे जे कनेक्शन या दोन मधलं आहे याचं कारण आहे की या दोन मध्ये एक क्रेटर आहे, खूप प्राचीन काळामध्ये तयार झालेलं जमिनीतलं भूगर्भातलं. आणि यामुळं या क्रेटरमुळे कब्बशीसारखं हे क्रेटर असते आणि त्याच्यात जमिनीतलं पाणी जे आहे ते फोर्सनी इथे बाहेर आपल्याला येताना दिसते आहे. तर लोक याला चमत्कार म्हणतात, परंतु एक नैसर्गिक ही एक घडामोड आहे की जी ही दुसरी विहीर आहे म्हणजे कान्हाळगावला आढळल्यानंतर. आणि म्हणून याचं भूगर्भशास्त्रीयदृष्ट्या फार महत्त्व आहे या विहिरीचं. आणि या संपूर्ण कान्हाळगाव ते या परिसरामध्ये जर आपण असाच विहिरी जर खोदत गेलो काही काही ठळक ठिकाणी तर असं पाणी लागेल. भूगर्भात फार मोठ्या प्रमाणात पाणी आहे की जे लाखो वर्षापूर्वी गोळा झालेलं आहे पाणी.
बंद हो गया आपका. अरे देवा.